अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागाचे प्रशासकीय अधिकाऱ्यांना एक कलमी कृती कार्यक्रम निश्चित करून दिला. या अनुषंगानं सर्व प्रशासकीय अधिकारी यांची बैठक घेऊन शंभर दिवसात राबवण्यात येणाऱ्या कामांबाबत अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. या सात कलमी कार्यक्रमांमध्ये शासकीय कार्यालयाची स्वच्छता हा एक महत्त्वाचा भाग आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी दिल्यावरील निर्देशाच्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्या संकल्पनेतून काल सकाळी सात ते एक वाजताच्या दरम्यान सांगली जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय व अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांमध्ये संबंधित विभागाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्वतः श्रमदान करून सर्व कार्यालय व बाहेरील परिसर याची स्वच्छता केली आहे. या स्वच्छता अभियानामध्ये एकत्र आलेल्या खबऱ्याची योग्य विल्हेवाट कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आलेली असून या अभियानामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून सर्वांनी उत्साहानं सहभाग घेतला. तसेच यापुढे देखील दर शनिवारी जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय, सर्व पोलीस ठाणे, पोलीस मुख्यालय व परिसर तसेच पोलीस अधीक्षक सांगली कार्यालय अंतर्गत येणाऱ्या सर्व शाखांचे संबंधित प्रमुख अधिकारी, अंमलदार यांना श्रमदान करून कार्यालय व परिसर स्वच्छ करण्याबाबत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी निर्देशित केलं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.